विरोधक पण याचा फायदा घेणार आहेत जीएसटी कमी केलेल्याचा. त्यामुळे टीका करताना विरोधकांनी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन त्यांना करावंच लागेल. आणि म्हणून मी खऱ्या अर्थाने या पूर्ण देशवासियांची दिवाळी जी आहे गोड करण्याचं काम, आनंदी करण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी केलेलं आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर आपल्या अर्थमंत्री Nirmala Sitharamanji यांनी देखील मोठं नरेंद्र मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली एक सकारात्मक पाऊल टाकलेलं आहे आणि जीएसटी कमी केलेला आहे. आणि आता जे स्लॅब होते पाच, बारा, अठरा आणि अठ्ठावीस, आता फक्त या ठिकाणी पाच आणि अठरा हे दोनच स्लॅब राहणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी अगदी विमा पॉलिसीपासून विमा पॉलिसीला झिरो जीएसटी केलेला आहे, जीवनावश्यक वस्तूंना पाच टक्के केलेला आहे. आणि त्याचबरोबर सर्वसामान्य लोकांचे जे काही गरजा आहेत, लागणाऱ्या ज्या काही त्यांना लागणाऱ्या वस्तू आहेत यांच्यावर, जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत त्यांच्यावर टॅ जीएसटी कमी केलेला आहे. आणि दोनच स्लॅब ठेवल्यामुळे आज मोठ्या प्रमाणावर या सर्व संपूर्ण देशवासियांना दिलासा मिळाला. अठ्ठावीस टक्के शेवटचा स्लॅब होता आणि मधला बारा टक्के होता, तर पाच आणि पाच टक्के आणि अठरा टक्के हे दोनच स्लॅब ठेवल्यामुळे सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी मोठा फायदा होईल आणि यामुळे चलनवलन वाढीस लागेल. खऱ्या अर्थाने अर्थव्यवस्था जी आहे अधिक मजबूत होईल, कारण जे काही कमी केल्यामुळे सर्वसामान्य कंझ्युमर जो आहे, ग्राहक आहे, त्याला फायदा झाल्यामुळे यामध्ये जे काही खरेदी करण्याचं प्रमाण आहे, जे या ठिकाणी बाजारपेठेमध्ये जे लोकांना जो फायदा होणार आहे त्याच्यामुळे अर्थव्यवस्थेलाच चालना मिळणार आहे. एक इकोसिस्टीम जी आहे ही मजबूत होईल. आणि खऱ्या अर्थाने जे अमेरिकेचे ट्रम्प आहेत, त्यांनी ट्रम्पने जे टेरिफ लावलेलं आहे त्या त्याचा खऱ्या अर्थाने नुकसान जो आहे ते अमेरिकेला होईल, भारताला होणार नाही. आणि भारत या ट्रम्प टेरिफमुळे आत्मनिर्भरतेकडे जातोय आणि भारत सक्षम होईल आणि स्वतः या ठिकाणी ट्रम्पच्या टेरिफला आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी एक चोख उत्तर दिल्याचं या जी एस टीच्या निर्णयावरून दिसून येतं. कारण यापूर्वी देखील आदरणीय प्रधानमंत्री म्हणाले होते की या देशातले शेतकरी असतील, सर्वसामान्य माणूस असेल, याच्याबरोबर कुठलीही तडजोड या ट्रम्प टेरिफमुळे केली जाणार नाही. त्यांचा जो हक्क आहे, त्यांचे अधिकार आहेत, ते अबाधित राहतील आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं मनापासून अभिनंदन करतो. जे बोलतात तसंच करतात आणि त्यांनी हे संपूर्ण देशवासियांची दिवाळी जी आहे आनंदामध्ये जाईल आणि भविष्यात देखील ही अर्थव्यवस्था जी आहे आपली सक्षम करण्याचं काम, आपली आपली देशाची अर्थव्यवस्था अकराव्या नंबरवरून पाचव्यावर आणून, चौथ्यावर आणून जे तिसऱ्यावर आणण्याचं जे स्वप्न आहे मोदीजींचं ते पूर्ण होईल आणि देश आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करताना या निर्णयामुळे दिसतो आहे.
हा धाडसी.